धुळे, तरुणाच्या बॅगेमधून लाखो रुपयांचा गांजा हस्तगत. धुळे तालुक्यातील आर्वी शिवारात पोलिसांनी मध्य प्रदेशामध्ये एका तरुणाला ताब्यात घेतले. त्याच्या बॅगेमधून 2 लाखांचा गांजा पोलिसांनी जप्त केला. हा गांजा इंदोर येथून घेऊन कल्याण येथे पोहोचवण्यात येणार असल्याचे त्याने पोलिसांना सांगितले. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर धुळे तालुक्यातील आर्वी शिवारातील एका हॉटेलच्या पुढे एक तरुण गाडीची वाट पाहत उभा असून त्याच्याकडे काहीतरी संशयास्पद असल्याची माहिती धुळे तालुका पोलिसांना मिळाली. माहितीच्या आधारे पोलिसांनी सुमित खडसिंग ठाकरे, राहणार मध्य प्रदेश, या तरुणाला ताब्यात घेत त्याच्याकडील बॅगची तपासणी केली असता त्यात 2 लाख रुपयांचा गांजा आढळून आला.
काय सुरू करू? नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक सागर देशमुख, धुळे तालुका पोलीस स्टेशन इन्चार्ज. मला माझ्या टीमला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारावरती काल दिनांक 11/5/2025 रोजी सायंकाळी 6 वाजता सापळा रचून आम्ही गांजा सदृश्य पदार्थ घेऊन उभा असणाऱ्या आरोपी नामे सुमित खडसिंग ठाकरे, वय 20, राहणार मध्य प्रदेश, याला ताब्यात घेतले आहे. याच्याकडे आम्हाला जवळपास 9 kg गांजा सदृश्य पदार्थ सापडला आहे, याची सुमारे किंमत 1,96,000 रुपये आहे. तरी माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे साहेब, ॲडिशनल SP साहेब किशोर काळे आणि SDPO Sanjay Bhambale यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास चालू आहे. हा तपास PSI Krishna Patil हे करत आहेत. धन्यवाद.